आज माजी मंत्री Dhananjay Munde यांचा वाढदिवस आहे. प्रति दरवर्षी Dhananjay Munde जे आहे ते परळीमध्ये या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या शुभेच्छा स्वीकारण्यासाठी उपस्थित असायचे. Dhananjay Munde यांचं जे जगमित्र कार्यालय आहे या कार्यालयाकडे जाणारा हाच तो रस्ता आहे आणि या ठिकाणी आपण पाहतोय बॅनरबाजी देखील करण्यात आली आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीचे जे संचालक मंडळी आहेत त्यांच्या माध्यमातून हे शुभेच्छा पर बॅनर या ठिकाणी लागलं गेलं आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीचे जे काही संचालक आहेत त्यांच्या माध्यमातून देखील गावागावामध्ये सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून हा वाढदिवस या ठिकाणी साजरा केला जाणार आहे. आज त्यांचं प्रॉपर नात्रा गाव असेल, नात्रा गावामध्ये काही आगळी वेगळी तयारी जी असते ती त्या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने काही करण्यात आलेली आहे का? सेवा सप्त्याचा या ठिकाणी कार्यक्रम जो आहे तो देखील परळीमध्ये आयोजित करण्यात आला आहे. सकाळी म्हणजे पहाटे 6 वाजल्यापासूनच विविध कार्यक्रम जे आहेत ते परळीमध्ये राबवले जाणार आहेत. आणि नवीन काही अपडेट्स ग्रामीण भाग असो किंवा शहरी भाग असो, सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून कार्यकर्ते जे आहेत ते यावर्षी आगळ्या वेगळ्या पद्धतीने वाढदिवस साजरा करणार आहेत. Dhananjay Munde माजी मंत्री जरी या परळीमध्ये उपस्थित जरी नसले तरी विविध सामाजिक उपक्रम या ठिकाणी राबले जाणार आहेत. नवीन अपडेट्स आणखीन काही आपल्याला या ठिकाणाहून मिळतील काही पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र Dhananjay Munde यांचं जे जगमित्र कार्यालय आहे त्याच ठिकाणी जर पाहिलं गेलं तर अशा पद्धतीमध्ये बॅनर लावले गेले आहेत. माजी मंत्री Dhananjay Munde, Ajit Pawar, मंत्री पंकजा मुंडे हे सगळे संचालक मंडळी जे आहेत ते त्यांचे फोटो जे आहेत ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. आणि या दरम्यान आपल्याला नवीन अपडेट्स आणखीन काही मिळतील का? रात्री सेवा सप्त्याचे देखील कार्यक्रमाचं स्वरूप कसं असणार आहे, कोणकोणते कार्यक्रम दिवसभर त्या ठिकाणी राबवले जाणार या संदर्भात मिळालेली माहिती. मात्र आत्तापासून कार्यक्रमाला नेमकं सुरुवात कशी झालेली आणि आणखी नवीन काही अपडेट्स या परळी मतदारसंघामधून मिळतील का, ग्रामीण भागामधून मिळतील का, हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्योदय मीडिया, बीड, परळी.